आपली आणि पक्षाची प्रतिष्ठा पणाला लागल्यानं लोकसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी मनापासून कष्ट घेतले. आपण त्यांचे आभारी आहोत. ही निवडणूक म्हणजे विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम होती. पुढील निवडणुकीत याही पेक्षा चांगलं काम करायचंय. सरकारवर जनता नाराज आहे. राज्यात सत्ता बदल अपेक्षित आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी उद्यापासून विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागावं असं आवाहन आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं. लोकसभा मतदानाची सांगता झाल्यानंतर मंगळवारी सायंकाळी त्यांनी खर्डेकर चौकात कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
कागलच्या खर्डेकर चौकात आमदार हसन मुश्रीफ यांनी मंगळवारी सायंकाळी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. निवडणुकीचं मतदान झालं की त्याच दिवशी सायंकाळी कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याची आमदार हसन मुश्रीफ यांची पद्धत आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मनापासून कष्ट घेतल्याचं आमदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. या निवडणुकीत पक्षाच्या आणि आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यातून वेगळा संदेश जाऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी कष्ट केले. आपण अनेक मतदान केंद्रांना भेटी दिल्या. ही लोकसभा निवडणूक म्हणजे विधानसभेची रंगीत तालीम होती. अजूनही जे नाराज आहेत त्यांची दोन महिन्यात नाराजी दूर करू. यापुढेही अधिक चांगलं काम करण्यासाठी सर्वांनी आपल्याला शक्ती द्यावी असं आवाहन आमदार मुश्रीफ यांनी केलं. यावेळी भैया माने, नवीद मुश्रीफ, रमेश माळी, प्रकाश गाडेकर, प्रवीण काळबर, आनंदा पसारे, बाबासो नाईक यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.